व्यापाऱ्यांनो, माझ्या बहिणींनो, महागाईने कंबरडं मोडलंय की नाही? व्यापाऱ्यांनो उत्पन्न घटलंय की नाही? शरद पवार साहेब होते दहा वर्ष, कांद्याचा कधी प्रॉब्लेम झाला झाला का? कोण कांदा व्यापारी आहे का इथे नाशिकचा? मला आठवतं, मी साहेबांबरोबर होतो, आम्ही मनमाडला गेलो होतो आणि त्या मनमाडच्या व्यापाऱ्यांनी सांगितलं उद्या चिदंबरम निर्णय घेणार आहेत आणि कदाचित कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालणार आहेत. साहेबांनी लगेच मला सांगितलं, फोन माग, मुंबईहून प्लेन मागव, मला दिल्लीला जाऊ दे. त्यांना सांगितलं तुम्ही काही बोलणार का, मी करतो काय करायचं ते. साहेब तिथनं नाशिकहून उडाले, दिल्लीला गेले आणि सकाळी व्यापाऱ्यांना फोन करून सांगितलं की निर्यात बंदी येणार नाही, चिदंबरांनी निर्णय रद्द केलाय. आज नाशिकच्या, लासलगावच्या या परिसरातल्या, पुणे परिसरातल्या कांदे उत्पादक शेतकऱ्यांचा इतके हाल झालेत तरी सरकार ढिम्म, ऐकायला तयार नाही, निर्यात बंदी उठवायला तयार नाही. कारण का या शेतकऱ्यांचं सरकारच नाही, हे खाणाऱ्यांचं सरकार आहे. ज्यांची पोटं पुढी आहेत त्यांचं हे सरकार आहे, ज्यांची पोटं आतमध्ये आहेत त्यांचं हे सरकार नाही. हे गरिबांचं सरकार नाही, हे शेडजींचं सरकार आहे. तेव्हा या शेडजींच्या सरकारला आपण गरिबांनी प्रश्न विचारायला हवा, तुम्ही राज्य आमच्यासाठी करत नाही किंवा तुम्हाला राज्य करण्याची तुम्हाला संधी आम्ही देऊ शकत नाही. आणि म्हणूनच यावेळेस विचार करून मतदान करा. ही आपली संस्कृती आहे का? महाराष्ट्रामध्ये असे संस्कार झालेत का? पाठीत सुरा खुपसणे ही महाराष्ट्राची संस्कृती आहे का? केलाच वार तर समोरून करतो, मागणं वार करणारा मराठी माणूसच नसतो. त्या मराठी माणसाने जागं व्हावं. त्या मराठी माणसांनी शरद पवारांवर, उद्धव ठाकरेंवर जी परिस्थिती बीजेपीने आणून ठेवली, चौऱ्याऐंशी वर्षाचा म्हातारा आजही त्याला घाबरतात तो, की त्यांना संपवल्याशिवाय बीजेपी महाराष्ट्रात येऊ शकत नाही हे माहीत असल्यामुळे काय तर पहिले शरद पवारांना संपवा. तो न संपणारा माणूस आहे. शरद पवार हा विचार आहे, तो कधीच संपू शकत नाही. त्या विचारांचे वारसा जपणारे अनेक आहेत, ते कधीच त्यांचा विचार संपू देणार नाही. आणि त्यामुळे ह्यावेळेस मतदान करताना तुम्ही कुठल्या जिल्ह्यातले आहात मला माहीत नाहीत, कुठल्या तालुक्यातले आहात मला माहीत नाहीत, पण ह्या तीन निशाण्या आहेत. कुठे तीन निशाण्या आहेत?
ते एक तुतारी, बाजूला मशाल आणि तिसरीकडे हात. जिथे जाल तिथे ह्या तीन निशाण्या दिसल्या की मारा त्याच्यावर ठपका. देशातली सत्ता ताब्यात घेऊ. सत्ता ताब्यात आल्यानंतर एक खात्रीने सांगतो, जी यामध्ये बसली आहे ना आमची ताई, ती केंद्रीय मंत्रिमंडळात नक्की असेल. आणि साहेबांनी द्यावं. लोक विचारतात ना, सांगतात ना, या सुप्रियाताईंमुळे पक्ष फुटला, हे झालं सुप्रियाताईंमुळे झालं. सांगो मला, राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नव्याण्णव साली स्थापन झालेली राष्ट्रवादी काँग्रेस, पहिली मंत्री कोण केली? सूर्यकांताताई पाटील. दुसरी मंत्री कोण केली? ईशान्य भारतातील आगता संगमा. का स्वतःच्या मोरीला पण मंत्री करू शकला नसता तिचा बाप. पण आपल्याला सगळ्यांना न्याय दिला पाहिजे. घरात सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये म्हणून या बापाने कधीच पोरीला काही देऊ दिलं नाही. आणि तुम्ही त्या पोरीवर आरोप करता, सेल्फी काढते. अरे सेल्फी काढते म्हणजे लोक जवळ येतात, तुमच्या आवाजामुळे तुमची बायको जवळ येणार नाही. पण हे एका भावानी बोला कशी आहात? अहो, आम्ही तुमची नक्कल करायला लागलो ना ते एवढं बेकार दिसेल अख्ख्या महाराष्ट्रात की विचारू नका. पण अहो, बहिणीची नक्कल करणारा भाऊ कधी महाराष्ट्राने बघितलाय का? काय लेवलला तुम्ही राजकारण नेताय, काय लेवलला राजकारण नेताय? त्या बहिणी बहीण खूप साधी होई, उगाच आमच्याशी खडूस सारखी वागते. पण हिनी जर कधी तोंड उघडलं ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. माझ्याकडनं लिहून घ्या.